आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. उदगावमध्ये आचार्यश्री विद्यासागरजी महाराज यांना विनयांजली. महाराष्ट्र कर्नाटकमधील श्रावकांची उपस्थिती. विद्यासागरजी महामुनी महाराज यांचे विचार पुढे नेणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांनी दाखवलेल्या मार्गावरून चालणे ही त्यांना आपली खरी विनयांजली ठरणार आहे. आपण महावीर भगवानांना पाहिले नाही, शांतिसागर महाराज यांना पाहिले नाही, मात्र विद्यासागर महाराज यांच्या रूपाने ते आम्हाला दिसले, असे उद्गार आचार्यश्रींच्या अंतिम समयीच्या प्रत्यक्ष घटनांचे साक्षीदार असणारे बालब्रह्मचारी तात्या भैयाजी यांनी काढले. संत शिरोमणी आचार्य एकशे आठ विद्यासागरजी महामुनिराज यांचे डोंगरगड, छत्तीसगड येथे अत्यंत उत्कृष्ट संलेखनापूर्वक समाधीमरण झाले. शिरोळ येथील कल्पवृक्ष गार्डन येथे शांती विद्या ज्ञानसंवर्धन संस्थेच्या वतीने रविवारी विनयांजली सभा घेण्यात आली. यावेळी आचार्यश्रींच्या पवित्र स्मृतीस विनम्र विनयांजली वाहण्यात आली. यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, आचार्यश्री ही कोणतीही गोष्ट कोणालाही न सांगता करत असत. त्यांनी संलेखनाची प्रक्रिया ही खूप दिवसांपूर्वी सुरू केली होती, मात्र ही गोष्ट त्यांनी कधीही सांगितली नाही. त्यांचे त्याग, संयम हे अनमोल असे विचार आपल्याला नेहमी साथ देणार असल्याचे सांगितले. आमदार प्रकाश आवाडे यांनी बाहुबली तीर्थक्षेत्रावर आचार्यश्री यांचा कीर्तिस्तंभ तसेच व्रती आश्रम उभारण्याचा व इचलकरंजीमध्ये कीर्तिस्तंभ उभारण्याचा संकल्प करून विनयांजली वाहिली. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर शीतल पाटील यांनी तर सूत्रसंचालन अभय नलवडे यांनी केले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रकाश आवाडे, सागर मादनाईक, स्वरूपाताई पाटील यड्रावकर, राहुल आवाडे, अभयकुमार बरगाले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शीतल गतारे, राजू झेले, दादा पाटील चिंचवाडकर, सागर मादनाईक, अमित पाटील, बजरंग खामकर, प्रवीण इंगळे, राजगोंडा पाटील यांच्यासह महाराष्ट्र व कर्नाटक भागातील हजारो श्रावक श्राविका उपस्थित होते.